शासकीय धान्याचा काळा बाजार, रेशन दुकानाविरोधात गुन्हा दाखल. Nashik च्या जुने Nashik येथील चौक मंडी येथे असलेल्या शासकीय स्वस्त धान्य दुकान क्रमांक 69 मध्ये केशरी व पिवळ्या शिधापत्रिका धारकांना शासनाच्या योजनेनुसार वितरित करण्यासाठी देण्यात आलेल्या धान्यांपैकी 33 क्विंटल 49 किलो गहू व 49 क्विंटल 91 किलो तांदूळ असे एकूण 83 क्विंटल 40 किलो धान्य शिधापत्रिका धारकांना वितरित न करता त्याचा अपहार करून शिधापत्रिका धारक व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पुरवठा निरीक्षक सरकारी अधिकारी विलास पार्वता लक्ष्मण कनोजे यांच्या फिर्यादीवरून संशयित अमोल दिगंबर सदावर्ते, राहणार रंगुबाई जुन्नरे शाळेजवळ द्वारका Nashik, संशयित मुकुंद सुभाष पाटकर, राहणार शिवाजीनगर फेम सिनेमा समोर गांधीनगर Nashik यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माळी हे करीत आहे. Bureau report, Star 1 Maharashtra News, Nashik.